फार बरं वाटतं पुण्यामध्ये कार्यक्रम करताना, कारण पुण्यातले प्रेक्षक एवढे सुज्ञ आहेत, एवढे हुशार आहेत, त्यांना विनोद कळाला नाही तर मागे येऊन विचारतात.
काय बोलला परत बोल.
तुम्ही मला बऱ्याचदा टीव्हीवर पाहिले, चला हवा येऊ द्या, कॉमेडीची बुलेट ट्रेन, हास्य सम्राट, हे तर काहीच नाही, जय जय महाराष्ट्र. टीव्हीचं प्रत्येक चॅनलवर तुम्ही मला पाहिलंय. फक्त एकच चॅनल असं होतं जिथे मी आलो नाही कधी, डिस्कवरी. काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना उशिरा कळतात, आणि काही विनोद असे असतात लोक घरी गेल्यानंतर हसतात,
हा बघा काय बोलला होता
आणि काही विनोद असे असतात लोक सकाळी आठवून आठवून बाथरूम मध्ये उघडे नाके हसतात.
आंघोळ करताना.
परवा माझा एक मित्र भेटला, मन्या, फार चांगला मित्र आहे माझा. त्याला म्हणालो, अरे मन्या, ते पक्या कुठे आहे?
अरे पक्क्याचं काही विचारू नकोस.
म्हणलो का?
अरे पक्या आहे ना आपला पक्या, त्याला एक आयफोन पाहिजे होता.
म्हणलो, हो का? मग
मग काय, पैसेच नव्हते त्याच्याकडे.
मग
मग तो आजीला म्हणाला, आजी मला पैसे दे, मला एक आयफोन घ्यायचा आहे. आजी म्हणाली, मेल्या माझ्याकडे पैसे नाहीत, तुला जर एक आयफोन पाहिजे ना तुझी एक किडनी विक आणि आयफोन घे.
मग
मग काय, आजीने सांगितल्याप्रमाणे त्याने आयफोन घेतला, पण त्याच्याकडे एक नाही, आता दोन आयफोन आहेत, पण आजी नाही.